दत्तात्रय उकरंडे, राहणार बऱ्हाणपूर, तालुका अक्कलकोट, जिल्हा Solapur. मी एक सेवानिवृत्त पोलीस अधिकारी आहे. माझे मूळ गाव बऱ्हाणपूर येथे असल्याने त्या ठिकाणी माझी राहती घरजागा आहे. आमची एकत्रित घरजागेचे क्षेत्रफळ जर पाहिलं तर पूर्व पश्चिम तीस फूट आणि दक्षिण उत्तर चाळीस फूट असे आहे. माझे लहान भाऊ दिलीप दत्तात्रय उकरंडे व अनिल दत्तात्रय उकरंडे यांना प्रत्येकी पूर्वेस पूर्व पश्चिम दहा फूट आणि दक्षिण उत्तर चाळीस फूट अशी घरजागा त्यांच्या ग्रामपंचायत उतार्यावर नोंद आहे. परंतु ग्रामपंचायत उतार्यावर माझ्या घरजागेच्या नोंदी पूर्व पश्चिम चाळीस फूट आणि दक्षिण उत्तर दहा फूट अशी नोंद आहे. याबाबत मी ग्रामसेवक, ग्रामपंचायत कार्यालय या ठिकाणी वेळोवेळी लेखी दिलेले आहे. काही कुणाच्या तरी सांगण्यावरून ग्रामपंचायत आणि ग्रामसेवक हे आम्हास कलम त्रेचाळीस आणि छप्पन प्रमाणे नोटिसा देऊन नाहक त्रास देत आहेत व आमच्या घर जागेमध्ये बांधलेले सेफ्टी टँक काढून टाकावे म्हणून वारंवार ते नोटिसा देऊन त्रास देतात. माझी प्रमुख मागणी अशी आहे की माझ्या दोन्ही भावांच्या नावाने पूर्व पश्चिम दहा फूट आणि दक्षिण उत्तर चाळीस फूट अशी ग्रामपंचायत दप्तरी नोंद असताना माझी घर जागा पूर्व पश्चिम चाळीस आणि दक्षिण उत्तर दहा हे असे कसे काय नोंदी ग्रामपंचायत करू शकते? यामध्ये ग्रामपंचायतीचे तत्कालीन जे पदाधिकारी असतील, तत्कालीन ग्रामसेवक असतील, यांनी कोणत्या उद्देशाने अशा नोंदी केलेल्या आहेत हे समजून येत नाही. याबाबत मी माननीय गट विकास अधिकारी साहेब, पंच पंचायत समिती अक्कलकोट यांना याबाबत माहिती दिली. यांना त्यांच्याशी भेटून चर्चा केली. त्यांनी देखील सकारात्मक चर्चा झाल्यानंतर त्यांनी जुने उतारे काढून तुम्ही ग्रामसेवकांना लेखी द्या आणि ते काय असेल ते तुमचे प्रश्न सोडवताल सोडवतील असं त्यांनी सांगितले. त्याप्रमाणे मी ग्रामसेवक यांना एक महिन्यापूर्वी माहिती अधिकार कायद्याखाली घर जागेचे जुने उतारे मागणी केली, परंतु अद्यापपर्यंत त्यांनी ते दिले नाही.
माझी अशी मागणी आहे की माझा जो उतारा आहे तो माझ्या इतर भावाप्रमाणे पूर्व पश्चिम दहा फूट, दक्षिण उत्तर चाळीस फूट अशी नोंद माझ्या दप माझ्या घर जागेच्या उतार्यावर करावी आणि मला तो नवीन उतारा द्यावा. जे भ्रष्ट ग्रामपंचायतीचे पदाधिकारी असतील, कोण तत्कालीन ग्रामसेवक असेल, यांची याबाबत चौकशी करून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी. माननीय बी डी ओ साहेबांनी एक चौदा पाच दोन हजार प पंचवीसला जो एक आदेश काढलेला आहे, म्हणजे आम्ही अतिक्रमण केलं म्हणून ते अतिक्रमण काढण्यासाठी त्यांनी जो आदेश काढलेला आहे तो तूर्त स्थगित करावा आणि त्यांचे जे कोणी अधिकारी असतील त्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट देऊन आमच्या घरजागेची मोजणी करून द्यावी आणि त्यांच्या मोजणीमध्ये जर आम्ही जो सेफ्टी टँक बांधलेला आहे तो जर अतिक्रमण केलेला असेल तर तो आम्ही स्वतः स्वखुशीनं आमच्या पदर खर्चानं आम्ही काढून शासनास आम्ही सहकार्य करत आहोत.
अहो साहेब, ग्राम चौकस ग्रामसेवकाची चौकशी व्हावी हे मांडावं पहिला.
आहे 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 आणि दुसरी गोष्ट, आत्तापर्यंत चालू ग्रामसेवक पाचंगे साहेब यांनी नवीन उतारा का दिलेला नाही, ते या वेळोवेळी घटनास्थळी येऊन आमच्या घरजागेची मोजणी त्यांनी केलेली होती. त्यावेळेला सुद्धा त्यांनी कुठल्या तरी दबावाला बळी न पडता दबावाला बळी पडून त्यांनी आत्तापर्यंत नवीन उतारा दिलेला नाही. याबाबतही चौकशी व्हावी आणि संबंधित दोषी अधिकाऱ्यावर शासनानं कारवाई करावी ही माझी मागणी आहे.